ग्रुप ग्राम पंचायत वेहेळे भाटाले में शिवसेना का वचन पूर्ति सोहळा समारोह का आयोजन। आइए, हम आपको ले चलते हैं ग्रुप ग्राम पंचायत वेहेळे भाटाले, जहां पानी की टाकी के पास भूमि पूजन किया गया। राहत की विहीर और पानी की टाकी के पानी की योजना का शुभारंभ किया गया। इस अवसर पर शिवसेना के तालुका प्रमुख विश्वास थले, ठाणे जिला ग्रामीण प्रमुख प्रकाश पाटिल, शिवसेना के आमदार शांताराम मोरे और पानी पुरवठा डिप्यूटी इंजीनियर अधिकारी राव साहब भी उपस्थित थे, जहां ग्राम पंचायत के सरपंच गजानन पाटिल भी थे। सबकी उपस्थिति में भूमि पूजन किया गया। आइए देखते हैं, जहां अपने मनोगत व्यक्त करते हुए ठाणे जिला ग्रामीण प्रमुख प्रकाश पाटिल और विश्वास थले ने बताया।
पाणी मिळणारं भिवंडी तालुक्यातील आपलं पहिलं गाव असेल. ग्रामपंचायतची निवडणूक झाली, ग्रामपंचायतची सत्ता तुम्ही सगळ्या लोकांनी निर्विवादपणे शिवसेनेच्या हाती दिली, पण तरीसुद्धा आजही मी ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये गेलेलो नाही. सर्व ह्या सगळ्या सहकाऱ्यांवर सोपवून त्यांना सांगत असतो की लोकांच्या जे काही गरजा असतील, कारण ह्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये लोकांच्याकडे मत मागताना अनेक लोकांच्या दारामध्ये मी गेलेलो आहे, अनेक लोकांना काही शब्द दिलेले आहेत. 5 वर्ष ग्रामपंचायत आपल्याकडे राहिल्यानंतर लोकांना दिलेले शब्द पूर्ण करता आले पाहिजेत. जर ते पूर्ण करता आले नाही तर मग तुमच्या आमच्या सगळ्या म्हणजे कर्मदरिद्री कोणी असणार नाही. आज पूर्णपणे सगळी सत्ता आपल्याकडे आहे. शांताराम मोरेंसारखे आमदार आपल्याकडे आहेत, प्रकाश पाटलांसारखे जिल्हा प्रमुख आपल्याकडे आहेत की जे जिल्हा परिषदमध्ये सतत असतात. आणि तुम्ही सगळेजण म्हणजे कामाची शोधणी करून ती कामं त्यांच्यापर्यंत पोहोचवत असता. तर म्हणून या 5 वर्षामध्ये कोणी काय बोलतोय, कोणी काय बोलत नाही याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण लोकांना काय शब्द दिलाय तो शब्द पुरे करणे गरजेचं आहे.
भास्करराव असेल, या लोकांचा सहभाग मिळाला. त्यांनी या मी त्यांना म्हटलं का हे थले साहेबांचं गाव आहे आणि ज्या माणसावर माझा प्रचंड प्रेम आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे आणि म्हणून त्या गावामध्ये जे जे काही गोष्ट देता येईल ती देण्यासाठी आमदार मी त्याच्याशी बांधिलकी आमची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या चांगल्या कामाबद्दल आपण करत असलेला हा जो काय पाणी योजना, मी जे ती विहीर बघितली तर तलावासारखी आहे. आणि ज्या दिवशी मी पहिल्यांदा बघायला आलो, आपण मला असं बांधावरनं वगैरे त्या ठिकाणी घेऊन गेले होते आणि त्याच दिवशी मनात आला, भास्करराव तुम्ही पण होते हो, आणि ते लक्षात आलं का हा भरपूर पाणी या साठा आहे आणि हा गावाला काय आजूबाजूलाही उपयोगात येऊ शकेल आणि त्या ठिकाणी त्या पाण्याचा आजपर्यंत वापर झालेला नव्हता, आज तो उपयोगात येणार आहे. आणि म्हणून आपला मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी उन्हाचं हे न पाहताना गावाला पाणी योजना होतो त्यासाठी उशिरापर्यंत आपण सगळ्यांनी गावच्या नागरिकांनी सहभाग दाखवला. आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय हिंद.